कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण एक एकमेव आहे की मालवणी भजी बनवतोय.
मी कोल्हापूरकरांसाठी असं सांगेन बाबा, एकदा तरी या प्लेसला व्हिजिट करायला लागते.
दिवसभराच्या स्ट्रेसफुल डे मधून एक पीसफुल टाइम मिळणारं ठिकाण आहे.
एक नंबर किंवा झक्कास पॉईंट आहे आपल्यासाठी हा. टेस्टबद्दल काय जर एक नादखुळा टेस्ट आहे, टेस्टबद्दल काय सांगण्याची गरजच नाही आहे.
माझं नाव शंकर लगमान्ना पाटील. त्रिमूर्ती स्नॅक्स स्पॉटला ॲक्च्युली तसा मी हा व्यवसाय गेली चाळीस पन्नास वर्ष झाली करतोय, पण इथं या गाळ्यामध्ये येऊन पंधरा वर्ष झाली.
हो.
पूर्वी माझी माझा जो स्टॉल होता तो रस्त्यावरती होता आणि तिथं गाडी होती अशी आपली, अगदी सेम आयटम सगळे, मिरची भजी, कांदा भजी, बटाटेवडा, ब्रेड टोस्ट वगैरे सगळे असं.
अच्छा. हां हां.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण एक एकमेव आहे की मालवणी भजी बनवतोय.
याच्यानंतर काय आता कोल्हापुरी मिरची का? तो तिखट असते का नितीन भाऊ?
हा, तिकीट आहे जरा.
हा, त्याला एकदम बारीक बारीक असं कट करायचं, चॉप करून घेणार.
होय. हम्म.
हा, रोजचं जजमेंट आला असाल ना?
होय.
असं मोजून मापून काहीच आणलं नाही ना?
नाही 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 नाही.
हा, तुम्हाला ते हात बसले ना?
आज बसलेलं आहे.
हा. किती वर्ष आले नितीन भाऊ हे सगळं करताय तुम्ही?
इथं मला आता झालं चार महिने झाले, चार वर्ष झाले इथं.
चार वर्ष. पत्ते पत्ते काढायचे.
पत्ते पत्ते काढायचे.
अच्छा. हो हो, धुवून घेणार.
हां, दोन महिने.
हो, हे महत्वाचं आहे बघा. बाकीच्या ठिकाणी हे सगळं करत नाही दुकानदार. हा, साफसफाई तुमच्या इकडे एकदम जबरदस्त आहे.
हम्म.
सगळा कढीपत्ता आहे ना का एवढाच होता?
एवढा एवढा सगळं.
एवढाच. अच्छा. हा, कारण त्याला वास खूप असतो ना.
हां, वास खूप असतो.
हो. आणि एकदम गावठी वाटतोय ना?
हा, गावठी कढीपत्ता आहे.
हम्म, जबरदस्त. अच्छा, आता याला पण कापायचं.
हम्म.
हा हा हा. आता नेक्स्ट
पालक.
पालक.
हा, याला पण धुवायची.
हम्म.
अरे वा.
जरा घाण बिन असते ना.
हा. हम्म. अच्छा, एवढी बारीक करून टाकायची एकदम.
हा, बारीक करतो.
हा, सगळे मिक्स होऊन जाईल. हा,
हा, सगळे मिक्स होऊन.
काय बारीक केली हो.
हम्म.
<laughs> अच्छा, ती पण टाकायची
होय होय ती.
दोन्ही जोडी.
हम्म. आज क्वांटिटी कमी आहे, त्याच्यामुळं कमी पडलं टाकलं नाही तर अजून डबल असते.
हा हा. अच्छा अच्छा, याच्यापेक्षा डबल असतं का?
हा, याच्यापेक्षा डबल असते जरा.
म्हणजे चार जोड्या लागल्या असत्या.
हम्म.
हे तुम्हाला माहित असतं ना कोणत्या दिवशी किती खपणार काय? हा,
होय.
एवढं बारीक कापणं कोणाचं पण काम नाहीये. हा, बोट कापून गेले एखादा.
हम्म.
<laughs> आता काय ऍड करायचंय?
आज पुदिना आहे बघा.
पुदिना. आता झालाय का अजून काय ऍड करायचंय?
नाही, आता झालं.
अच्छा, याला मिक्स करणार सगळं.
आता हे मिक्स होणार.
अं, याच्यात काय बेसन पीठ वगैरे काय टाकणार?
त्याच्यात बेसन टाकणार.
बेसन टाका, लगेच टाकणार का?
वाटत चालू.
अच्छा, बेसन म्हणजे सगळं एकत्र टाकूनच मग ऍड करणार, मिक्स करणार.
हां हा, मिक्स.
अनेक दोन ठिकाणी होती, अ, त्यांनी पण ट्राय केला होता, पण ते आता अ, मला असं वाटतं ते मिळत नाही तिकडे. पण मालवणी भजी जर विचारला तर अ, माझं नाव कोणीही सांगेल तुम्हाला. ॲक्च्युली कसं आहे, कोकणी पद्धतीची ही भजी आहेत, त्याच्यामध्ये पालक, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता, ओली मिरची, गरम मसाला वगैरे असं टाकून अ, कोकणामध्ये मालवण या स्टाईलला अ, तिकडे गेला कुडाळला वगैरे तर त्या तिकडं ती भजी बनवायची. मग अ, त्या टाईपचीच भजी माझ्याकडे एक असा एक मा- माणूस होता इथं काम करणारा, अ, एक पंधरा वीस वर्ष काम करत होता तो.
हे काय बनवतं आता?
मालवणी भजी.
अच्छा, नाही नाही, हे कसलं म्हणजे?
पीठ पीठ तयार करतात.
ओके, बेसन पिठाचा घोळ करणार.
आणि मग त्यानं पण मला ही आयडिया दिली आणि त्याच्यानंतर मग आम्ही हळूहळू सुरुवात केली. ॲक्च्युली मी कोकणी पद्धतीचीच भजी काढत होतो, कारण त्यांच्याकडे कसं आहे की पालेभाजीचं प्रमाण जास्त वापरतात आणि ती भजी थोडी हाफ फ्राय असतात. आणि मग कोल्हापूरच्या लोकांना ते थोडंसं रु रुचत नव्हतं. आणि मग मी आम्ही थोडा फॉर्म्युला चेंज करून अ, रोज नवीन नवीन, ॲक्च्युली खरं सांगायचं मी ही मालवणी भजीची माझी रेसिपी आहे मला ग्राहकांनीच शिकवली. प्र रोज मला गिऱ्हाईक नवीन नवीन काहीतरी सांगत होतं की आज तुम्ही जरा अ, हिंग वापरून बघा किंवा आणि ओवा टाकून बघा, जिरे वापरून बघा किंवा आणि कसं वेगळ्या वेगळ्या मसाला टाकून बघा, असं गिऱ्हाईक सांगायचं. आणि मग मग मी रोज एक नवीन ट्राय करायचा. आणि एके दिवशी असं झालं की हे सगळं अ, मिश्रण अ, अगदी इतकं पक्कं झालं की त्या दिवशी दहापैकी आठ गिऱ्हाईकांनी सांगितलं की अ, आज भजी छान झाल्यात, भजी छान झाल्यात. मग मी त्या दिवशी ठरवलं की बाबा आज माझा फॉर्म्युला फिक्स, की मी आज काय काय वापरलं हेच सगळं मटेरियल पुन्हा इथून पुढे वापरत जाईन. आणि तो फॉर्म्युला फिक्स केला, तेव्हापासून मला माझं नाव चांगलं झालं आणि भजीसुद्धा आज माझी फेमस आहेत. बरेच लक्ष अगदी सर कोल्हापुरातून, आउट ऑफ कोल्हापूर पण बरेच आजूबाजूची खेडेगाव आहेत, तिथनं सुद्धा लोक येतात माझ्याकडे. ॲक्च्युली पावसाळ्यात तरी याला खूप गर्दी असते पाऊस पडत असताना, कारण पावसात एक अ, वेगळा आनंद असतो कांदा भजी खाण्याचा. अ, हां, त्याची पण टायमिंग आहे संध्याकाळी पाच ते आठ मालवणी भजी.
ॲक्च्युली ह्या स्नॅक पॉईंटबद्दल बोलायचं तर this is the one of the best place in Shahupuri. आणि आम्ही युजली ऑफिसमध्ये किंवा ऑफिस टाईममध्ये जर का तलप लागली चहाची किंवा नाश्त्याची तर usually we visit this place. We म्हणजे जेवणाची टाईम असू दे, नाश्त्याची टाईम असू दे, अगर इव्हिनिंग स्नॅक्स असू दे, most of the time we visit this place and this is one of the wonderful point I can say to spend time with my friends and my colleagues.
Trimurti अ, मालवणी भजी शाहूपुरी व्यापारी पेठमध्ये मिळतात. अतिशय सुंदर अ, अशी भजी अ, आपल्याला त्रिमूर्ती चहा आणि अ, वडा भजी सेंटरमध्ये खायला मिळते. आणि अ, मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन, एकदा तरी कोल्हापूरला आल्यावर अवश्य व्यापारी पेठमध्ये अ, येऊन त्रिमूर्ती मालवणी भजी टेस्ट करा.
आम्ही इथं डेली येतोय.
हा.
तर इथली मालवणी भजी, वडापाव आणि पाववडा सगळ्यात बेस्ट टेस्ट आहे. म्हणजे अ, इथं जवळपास जे कॉर्पोरेट एरिया आहे त्यामध्ये सगळ्यात बेस्ट हेच आहे. टेस्ट ऑसम आहे, हायजेनिक आहे.
हायजेनिक.
प्लस इथं सगळं क्लिनिंग सगळं खूप चांगलं असतं आणि टेस्ट आहे.
हम्म. ओके, चटणी.
स्पेशली यांचं पावसाळ्यात अ, मालवणी भजी खूप फेमस आहेत. इथं कोल्हापूरमध्ये मोस्टली मालवणी भजी कुठं भेटत नाही, तर इथं खूप चांगली असतात.
हा.
अ, इथं अवश्य भेट द्या. अ, म्हणजे अ, आपल्यासारख्या कोल्हापूरमध्ये कोल्हापुरी टेस्ट असलेला वडा प्लस भजी इथंच फक्त भेटते.
आणि सर मला दत्ता गवळी गवळी.
एवढं मिक्स करावं लागतं?
होय.
हा, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
होय, सगळा एक जीव घेऊन.
चांगलं मिक्स झाला पाहिजे ना सगळं?
होय, सगळा मिक्स.
याला ठेवावं लागतं का का डायरेक्ट आता?
नाही, दहा पंधरा मिनिटं ठेवावं लागणार याला.
हा, दहा पंधरा मिनिटं, त्याच्यानंतर मग वापरायचं.
हम्म. वापरायचा.
भजेसाठी रेडी मग. हा,
हम्म.
कोल्हापूरमध्ये असे कोणीच बनवत नाही का नितीन भाऊ?
नाही नाही.
हा, आपल्या इथंच बनते ना फक्त?
हो.
एकदम छान भजी आहेत. आम्ही आता किती वर्ष खातोय आपण माहीत नाही, पण बरीच वर्ष खातोय आम्ही इथं. एम आर असल्यापासून इथं खातोय. छान भजी आहे, सगळ्यांनी येऊन टेस्ट करून जावा.
वेगळं पण काय सर याच्यात?
सगळीकडे ॲक्च्युली कांदा भजी मिळतात, बटाटे मिळतात, पण इथले भजी ही स्पेशल आहेत, अशी व्हरायटी कुठे मिळत नाही. त्यामुळं सगळ्यांनी एकदा टेस्ट करावी.
एकाला दोन देतो.
इथली मालवणी भजी वीस ते पंचवीस वर्ष खातो आहे. पहिल्यासारखीच टेस्ट आहे. गेली वीस वर्षात टेस्ट बदल झालेला नाही आणि खूप चांगले आहे. इतरांपेक्षा खूप वेगळे आहे. टेस्ट असेल किंवा त्याचा कलर असेल किंवा त्याची व्हरायटी असेल, चटणी असेल, सर्व प्रकारची खूप चांगली आहे इतकी वर्ष. ॲक्च्युली माझ्या मित्रांनी रोहन पेडणेकर त्यांनी मला पहिला दाखवली आणि आज सोबत आम्ही इतके वर्ष एकत्र येतो आहे आणि खूप चांगले आहे, खूप बेस्ट.
अरे वा.
कांदा भजी द्या. चटणी आहे सर. आपल्या साहेबाला कांदा भजी गिऱ्हाईक आहे.
अच्छा, हे टाइम सगळ्यांना माहिती आहे परफेक्ट.
माहिती आहे, माहिती आहे. त्याला तुला आपण बाहेर बोलायला लागले.
एकच मिनिट हा.
ती टाकू दे पहिला, हे टाकल्याशिवाय बसणार नाही.
अच्छा, ठीक आहे. हां, Okay okay.
टेस्टबद्दल काय जर एक नादखुळा टेस्ट आहे. टेस्टबद्दल काय सांगण्याची गरजच नाही आहे. जोपर्यंत आपण व्हिजिट करतो आणि आपण टेस्ट घेतो त्या पद पदार्थाची, तोपर्यंत आपल्याला काही त्याबद्दल कळू शकत नाही किंवा आपण ऐकलंय तर त्याबद्दल आपण अनुभव घेऊ शकत नाही. मी असं सांगेन की मी सांगून ते तुम्ही इमॅजिन करण्यापेक्षा तुम्ही एकदा नक्की इथे व्हिजिट करा आणि व्हिजिट करून जी तुम्हाला चव अनुभवायला मिळेल ती ती खरी तुमची हे असेल. मी कोल्हापूरकरांसाठी असं सांगेन की भावा, एकदा तरी या प्लेसला व्हिजिट करायला लागतेच. एक नंबर किंवा झक्कास पॉईंट आहे आपल्यासाठी हा.
पत्ता फोन कर की त्या नंबरला. होय, लगेच लगेच जा, लगेच जा. तुम्हाला खायला चटणी एक समोर. हो हो सर. तुमचे नाव काय? मी काजलकर.